संघर्ष.
हा भाऊ, एक मध्य प्रदेशची गाडी आहे बघा, आमच्या जिंतूरला पलटी झाली, आयशर गाडी आहे.
बरं.
तर मला मध्य प्रदेश ग्रुपचा नंबर पाहिजे आपल्या अध्यक्षांचा.
कुठली ती गाडी?
हा साहेब, जय संघर्ष बोला.
जय संघर्ष गीते साहेब.
साहेब बोला.
ही जी पोस्ट टाकली ती मी परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील दिनांक 5/1/2025 रोजी रात्री ठीक 2:15 वाजता
बरोबर.
जिंतूर वरून औंढा नागनाथला दिशेने येत असताना मी विष्णू गीते माझ्या गावाजवळ टेम्पो 1109
बरोबर, जिचा क्रमांक MP
MP 06 FC 7690 ही गाडी पलटी झालेली बघून मी त्या ठिकाणी थांबलो.
बरोबर साहेब.
ड्रायव्हरला बाहेर काढलं, दुसऱ्या ड्रायव्हरला झोपेतून उठवलं आणि त्यांना पाणी पाणी वगैरे मार वगैरे लागला का ते विचारलं आणि गाडीवर रोडवर आणण्यासाठी JCB लगेच बोलवले.
हो हो.
रात्री 2 वाजता ते मला फोन केला होता.
बरोबर.
4 तास संपूर्ण काम झाल्यानंतर गाडी पुढील प्रवासासाठी रवाना केली.
ड्रायव्हरला चहा पाणी करून
हा, हे फक्त माननीय श्री संजय आळनोर सर, संस्थापक अध्यक्ष यांच्यामुळे झालं.
आणि माननीय प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
हे आपलं कर्तव्य म्हणून आपण काम केलं. हो, जिंतूर साहेबांच्या म्हणजे असं लिहिलं त्याच्यात की कुठे मध्य प्रदेश आणि कुठे जिंतूर महाराष्ट्रातलं.
बरोबर.
ड्रायव्हरचं नाव विनोद त्यागी, जिल्हा मोरेना, मध्य प्रदेश. मदत करणारे जिंतूर तालुका सचिव विष्णू गीते, ज्ञानेश्वर मुंडे, प्रदीप राठोड, JCB चालक बाळू दराडे, प्रवीण वाघ साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
राईट. बरोबर.
ही पोस्ट लिहिली मी, ती वाचली मी ती पोस्ट.
बरोबर.
हा, पण म्हटलं एकदा कन्फर्म करून घेऊ.
राईट राईट, जे आहे ते सत्य आहे.
हे आपल्या सर्व
फक्त काय करायचं साहेब, ज्यावेळेस तुम्ही पोस्ट टाकता ना त्यावेळेस तुमचं पद टाकायला विसरलो, माफी असावी.
काही पद महत्वाचं नाही, समोरचा जीव वाचला हे महत्वाचं किती साहेब.
साहेब काय काय साहेब बाबा, मी बघा, मी माझं कसं आहे, लोभो बघत नाही मी, काम आपलं ड्रायव्हर अडचण आहे ना बस.
अहो, मी एक संघर्ष ग्रुपचा सदस्य म्हणून मला खूप अभिमान आहे की तुमच्यासारखे लोक संघर्ष ग्रुप मध्ये आज मी माझा तुमचा 400 किलोमीटरचा अंतर आहे.
बरोबर साहेब, आपली भेट फक्त मागच्या त्या अधिवेशनामध्ये झाली आपली, कुठं, नागपूरला.
पण रात्री नागपूरला. हे पहा विष्णू गीते साहेब, तो माणूस 8,800 किलोमीटरवरचा दूरचा ड्रायव्हर असेल MP मधला.
बरोबर.
माझं आणि तुमचं गाव 400 किलोमीटरचं अंतर, पण रात्री 2 वाजता थांबून त्या ड्रायव्हरला मदत केली.
बरोबर बरोबर.
तुम्ही संघर्ष ग्रुपचं नाव मोठं केलं आणि ड्रायव्हरला ड्रायव्हरची जाणीव झाली.
<laughs>
हेच माझा.
मला मोठं काम आहे.
साहेब, हे फक्त माननीय संजय हाळनोर साहेबांची कृपा आहे माझ्यावर, बस त्यांचे आशीर्वाद सुद्धा तुमच्या सुद्धा, बस आम्ही एवढंच, आम्ही आभारी आहोत तुम्ही आम्हाला अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
हे काम आपलं कामच आहे आणि साहेबांनी जर संघर्ष ग्रुप बनवला नसता तर आज हजारो ड्रायव्हर लोकांना मदतच मिळाली नसती.
अहो तुम्ही आम्ही कोण होतो, त्यांच्यामुळे आम्ही तुम्ही आम्ही आहेत ना.
म्हणून म्हटलं एकदा आपण एकदा विष्णू भाऊंशी एकदा बोलून घे, हे बरोबर खरोखर आहे का गोष्टी?
नाही सर, जे आहे ते सत्य आहे. व्हिडिओ टाकलाय तुम्हाला, साहेबाला पण व्हिडिओ टाकलाय आणि एक ते ड्रायव्हरचा व्हिडिओ काढलेला आहे मी.
बर.
तुम्ही काय करा माहितीये का?
संघर्ष.
हा भाऊ, एक मध्य प्रदेशची गाडी आहे बघा, आमच्या जिंतूरला पलटी झाली, आयशर गाडी आहे.
बर.
तर मला मध्य प्रदेश ग्रुपचा नंबर पाहिजे आपल्या अध्यक्षांचा.
कुठली ती गाडी?
एक मिनिट हा. ए भाई, ए ड्रायव्हर इधर आ.
हाँ बाबूजी.
एक मिनट रुका. कौन सा जिला है आपका, बोलो.
मुरैना.
मराना, मराना जिला है सर.
मराना.
मराना, एक बोला, बात करो.
जी सर.
सर जी नमस्कार.
नमस्कार.
कुछ लगा है आपको? आपको कुछ लगा है क्या? कौन सा, कहाँ से हो आप?
सर, अपन अपनी गाड़ी MP 06 HC
Jintur
हाँ हाँ हाँ, कहाँ के हो आप?
7690 number है. अपन मुरैना.
मुराना.
हाँ.
बर.
MP.
MP, ठीक है.
किरण अभी आया है क्या सर?
उनके मदद हो जाएंगे आपको. वो जो विष्णु जी के पास दे दो आप फोन.
क्या सर?
वो बंदे के पास फोन दो आप.
हा सर, द्या, बोला सर.